वयाचं 52वं वर्ष. ज्या वयात बहुतेक लोक आरामाचा विचार करतात, त्या वयात रे क्रॉक नावाचा हा माणूस आपल्या कारच्या डिकीमध्ये जड मल्टीमिक्सर मशीन घेऊन दारोदार फिरत होता. तो एक साधा सेल्समन होता. आयुष्यात त्याने कागदी कप विकले, रिअल इस्टेटमध्ये हात आजमावला, रेडिओवर काम केलं, पण प्रत्येक ठिकाणी त्याला अपयशच मिळालं. त्याच्या पत्नीला वाटायचं, रे आता थकले आहेत, आता हे सगळं वेडेपण थांबवून शांत बसावं. पण रेच्या मनात एक आग होती. तो रोज रात्री मोटेलच्या छोट्या खोलीत पॉझिटिव्ह थिंकिंगच्या कॅसेट्स ऐकायचा. त्याला एकच खात्री होती, एक दिवस त्याचं नशीब नक्की बदलेल. एक दिवस त्याला सॅन बर्नार्डिनो येथून 8 मिक्सरची ऑर्डर मिळाली. इतकी मोठी ऑर्डर! रेला वाटलं नक्कीच काहीतरी गडबड आहे. तो तिथे पोहोचला आणि जे त्याने पाहिलं ते थक्क करणारं होतं. इतर हॉटेल्समध्ये ऑर्डर मिळायला 20 मिनिटं लागत होती. इथे मात्र फक्त 30 सेकंदात गरम बर्गर आणि फ्राईज मिळत होते. इथे वेटर्स नव्हते जे ऑर्डर विसरायचे, काचेची भांडी नव्हती जी फुटायची. सगळं एका अचूक आणि शिस्तबद्ध सिस्टेममध्ये चालत होतं. रेला तिथे फक्त एक हॉटेल दिसलं नाही, त्याला एक मशीन दिसलं, जे न थांबता पैसे कमवू शकत होतं. रेला हे का वाटलं की हा व्यवसाय प्रचंड यशस्वी होईल? कारण त्याला अमेरिकन मध्यम वर्ग स्पष्टपणे समजला होता. त्यांना दोन गोष्टी हव्या होत्या, वेग आणि स्वच्छता. तो पाहत होता की इथे फक्त तरुण नाहीत, संपूर्ण कुटुंब येत आहेत, मुलं, आई वडील, सगळे. पण मॅक आणि डिक मॅकडॉनल्ड मात्र त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये अडकले होते. त्यांना त्यांच्या त्या एकाच हॉटेलमध्ये समाधान होतं. रे क्रॉकने त्यांना विचारलं, तुम्ही हे सगळीकडे का उघडत नाही? भावांनी शांतपणे उत्तर दिलं, आम्हाला हेच आयुष्य आवडतंय. जास्त शाखा म्हणजे जास्त डोकेदुखी. मॅकडॉनल्ड भाऊ कलाकार होते, ते व्यापारी नव्हते. ही सिस्टम त्यांनी स्वतःच्या मेहनतीने उभी केली होती. याआधी त्यांनी फ्रँचायझी देण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना अपयश आलं होतं. त्यांना भीती वाटत होती की दुकानं वाढली तर अन्नाची गुणवत्ता घसरेल. त्यांना पैशांपेक्षा त्यांच्या सिस्टीमची शुद्धता महत्त्वाची होती. त्यांना छोट्या आणि शांत आयुष्यात समाधान होतं. पण रे क्रॉकला एक वेगळंच स्वप्न दिसत होतं. अमेरिकेच्या प्रत्येक रस्त्यावर मॅकडॉनल्ड्सचे गोल्डन आर्चेस चमकताना पाहण्याचं स्वप्न. हे स्वप्न मॅकडॉनल्ड भावांना कधीच दिसलं नाही. त्यांना वाटायचं रे हवेत किल्ले बांधतोय. तरीही रेने त्यांना पटवलं आणि फक्त फ्रँचायझी एजंट म्हणून काम करण्याची परवानगी मिळवली. काम सुरू झालं, पण रेसाठी हा प्रवास नरकासारखा होता, कारण सर्वात मोठी अडचण होती निर्णय घेण्याची.
हॉटेलमध्ये छोटासा बदल करायचा असेल तरी भावांची लेखी परवानगी लागायची. विजेचा खर्च कमी करायचा, शेक बनवण्याची पद्धत बदलायची. पण मॅकडॉनल्ड भाऊ हटवादी होते. रे प्रचंड मेहनत करत होता, फ्रँचायझी चालवत होता, पण त्याचे हात बांधलेले होते. नाव त्याचं, कष्ट त्याचे, निर्णय मात्र भावांचे. तो कर्जात बुडत चालला होता. त्याने स्वतःचं घर बँकेत गहाण ठेवलं होतं, पण तरीही तो एकही निर्णय घेऊ शकत नव्हता. तेव्हाच रेला एक गोष्ट स्पष्टपणे समजली. जोपर्यंत निर्णय घेण्याचा अधिकार त्याच्याकडे येत नाही, तोपर्यंत यश मिळणार नाही. त्याला एक सल्लागार भेटला, ज्याने त्याला सांगितलं, "रे, तू बर्गरच्या व्यवसायात नाहीयेस, तू रिअल इस्टेटच्या व्यवसायात आहेस." त्या एका वाक्याने सगळं बदललं. रेने त्या जमिनी विकत घ्यायला सुरुवात केली जिथे मॅकडॉनल्ड्स उघडणार होतं. आता तो हॉटेलचा मालक नव्हता, तो त्या जमिनीचा मालक होता. खेळाचे नियम बदलले. शेवटी 1961 साली त्याने 2.7 दशलक्ष डॉलर्स देऊन मॅकडॉनल्ड भावांना व्यवसायातून बाहेर काढलं आणि मॅकडॉनल्ड्सचे संपूर्ण नियंत्रण स्वतःकडे घेतलं. रे क्रॉकने वयाच्या 52व्या वर्षी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःचा जीव पणाला लावला. त्याने मॅकडॉनल्ड भावांकडून त्यांचे नाव आणि ओळख हिरावून घेतली. हे ऐकायला क्रूर वाटतं, पण त्याच जिद्दीमुळे आज जगाच्या कान्याकोपऱ्यात मॅकडॉनल्ड्स दिसतं. रे क्रॉक आपल्याला तीन गोष्टी शिकवतो. पहिली, यश कल्पनेत नसतं, ती कल्पना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या जिद्दीत असतं. दुसरी, कंफर्ट झोनमध्ये राहणारे लोक इतिहास वाचतात, रिस्क घेणारे लोक इतिहास घडवतात. आणि तिसरी, तुमचं वय किती आहे हे महत्त्वाचं नाही, तुमची भूक किती मोठी आहे हे महत्त्वाचं आहे. रे क्रॉकने जे केलं ते योग्य होतं की अयोग्य? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या प्रेरणादायी कथेत.